मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा पेपर झाला की सर्वात अगोदर विश्लेषण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. त्याचप्रमाणे आणखी एका जिल्ह्याचं विश्लेषण आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. ही संपूर्ण जे विश्लेषण आहे मित्रांनो, संपूर्ण विश्लेषण आहे नंदुरबार जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 जी तुमची लेखी परीक्षा झाली आहे मित्रांनो, आजच दिनांक 28/7/2024 रोजी ही तुमची संपूर्ण लेखी परीक्षा झालेली आहे. यामध्ये संपूर्ण आपण जीकेचं विश्लेषण पाहणार आहोत आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये मराठी ग्रामर तसेच गणित आणि बुद्धिमत्ताचं देखील विश्लेषण पाहणार आहोत. पाहू शकता मित्रांनो, सर्वात पहिला तुम्हाला जीकेचा प्रश्न काय विचारला आहे, गोलपिटा हा काव्यसंग्रह कोणी लिहिला आहे, हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. ते योग्य उत्तर आहे मित्रांनो नामदेव लक्ष्मण ढसाळ, ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. तर मित्रांनो, याच काव्यसंग्रहाला महाराष्ट्र राज्य पुरस्कार देखील मिळाला आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 52, तुम्हाला काय विचारला आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत विचारला होता. तर मित्रांनो, सध्याचे जे राज्यपाल आहेत रमेश बैस, ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. याबरोबर तुम्हाला आत्ताच मित्रांनो लेटेस्ट न्यूजमध्ये हे राज्यपाल चेंज देखील झालेले आहेत. तर तुम्हाला योग्य उत्तर आहे मित्रांनो CP Radhakrishnan. CP Radhakrishnan हे नवीन राज्यपाल होणार आहेत, तर हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 53, ज्यामध्ये तुम्हाला काय योग्य जोड्या लावायच्या होत्या. यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, निर्मला सीतारामन. तर निर्मला सीतारामन काय आहे, केंद्रीय वित्तमंत्री आहेत, यांनी आत्ताच आपलं वित्त बजेट सादर केलं आहे. त्यानंतर रश्मी शुक्ला, हा देखील खूप वेळा रिपीट झालेला प्रश्न मित्रांनो. रश्मी शुक्ला महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत. त्यानंतर सुजाता सैनिक, सुजाता सैनिक आहे महाराष्ट्राच्या प्रधान सचिव आहेत. त्यानंतर नीलम गोऱ्हे हे महाराष्ट्राच्या विधान परिषद उपसभापती आहेत. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचा योग्य उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 54, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतीय फुटबॉल संघातील कोणत्या खेळाडूने आंतरराष्ट्रीय फुटबॉल खेळातून निवृत्ती घेतली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सुनील छेत्री, ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर तुम्हाला काय विचारलं आहे 55, प्रश्न क्रमांक 55 मध्ये काय विचारलं आहे, 2020मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी संपन्न झाली होती? 2020चं विचारलं मित्रांनो. 2020 टोकियो जपान येथे ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली होती. आणि आता 2024 हा देखील तुम्हाला प्रश्न विचारला जात आहे. तर 2024 कुठे आहे? पॅरिसमध्ये. ऑप्शन पॅरिस तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 56, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, BNSचे विस्तारित रूप विचारले होते. तर तुम्हाला BNSचे विस्तारित रूप काय, भारतीय न्याय संहिता, ऑप्शन क्रमांक बी तुमचं हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 57, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलंय, खालीलपैकी कोणती डोंगररांग सातपुडा पर्वतरांगामध्ये आहे? तर कोणती डोंगररांग सातपुडा पर्वतामध्ये आहे? अस्तंबा, ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे काय विचारलंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले नाही विचारलं होतं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं हू वेअर the Shudras हे पण लिहिलं आहे, the problem of rupee हे पण लिहिलं आहे आणि thoughts of Pakistan, the Indian divided. तर मित्रांनो इंडिया डिव्हायडेड हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी लिहिलं आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर आहे.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 59, त्यामध्ये काय विचारले, FIRचे तुम्हाला विस्तारित म्हणजे FIRचे तुम्हाला लॉंग फॉर्म विचारला होता. तर FIRचा लॉंग फॉर्म काय असतो? First information report. First information report, option क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. तर प्रश्न क्रमांक 60 आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळाला नाही? तर मित्रांनो कोणाला मिळाला नाही? सचिन तेंडुलकरला देखील मिळाला आहे, अमर्त्य सेन, लता मंगेशकर यांना मिळाला आहे, बाबा आमटे यांना मिळाला नाही. ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 61मध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारताचे सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत विचारलं होतं. तर सध्याचे जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत ते अजित डोवाल आहेत. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 62, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, पोलीस स्मृती दिन केव्हा पाळण्यात येतो? तर मित्रांनो पोलीस जे वर्षभरात जे शहीद झालेले आहेत पोलीस, त्यांच्यासाठी एक स्मृती दिन पाळला जातो, तो 21 ऑक्टोबर रोजी पाळला जातो. ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे सोने या मूलद्रव्याची संज्ञा विचारली होती. तर संज्ञेवर एक प्रश्न नेहमी येत आहे मित्रांनो, संज्ञाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी AU तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे 64, काय म्हणजे तुम्हाला विचारलंय, नंदुरबार जिल्ह्याची सीमा खालीलपैकी कोणत्या राज्यांना लागून आहे? तर नंदुरबार जिल्ह्याची जी सीमा आहे मित्रांनो मध्य प्रदेश आणि गुजरात या दोन राज्यांना लागते. तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 65, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलंय, महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी विचारलंय. तुम्हाला कोणती विचारले? पश्चिम वाहिनी नदी. पश्चिम वाहिनी नदी म्हणले की तापी. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर तुम्हाला 66मध्ये काय विचारलं, AIचा लॉंग फॉर्म विचारला होता. तर artificial intelligence, artificial intelligence option क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 67, जे तुम्हाला काय विचारलंय, भारताच्या सध्याचे सरन्यायाधीश कोण आहे विचारलं होतं. तर सध्याचे जे सरन्यायाधीश कोण आहेत? DY Chandrachud. Option क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आहे 68, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलंय, ICC महिला T20 विश्वचषक 2023 कोणी जिंकला? त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑस्ट्रेलिया. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. तर कोणाला हरवलं होतं? दक्षिण आफ्रिका. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि ICC 2024 विश्वचषक कोणी जिंकला पुरुषमध्ये विचारलं तर भारताने जिंकला, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 69, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, नवीन कायदे BNS, BNSS आणि BSA हे कोणत्या तारखेपासून अंमलात आले आहेत? हा प्रश्न खूप वेळा रिपीट झाला मित्रांनो, फक्त विचारण्याची पद्धत बदलली आहे. तर याचं योग्य उत्तर आहे 1 जुलै 2024 रोजी. तर यावर तुम्हाला प्रश्न विचारला जात आहे. तर आता BNSवर देखील आपल्याला याच आपण पेपरमध्ये पाहिलं की याचा लॉंग फॉर्म विचारला होता, तर लक्षात ठेवायचं आहे BNSS याचा पण तुम्हाला लॉंग फॉर्म लक्षात ठेवायचा आहे. BNSS म्हणजे काय? भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि BSA म्हणजे काय? तर भारतीय सक्षम अधिनियम, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 70, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, 18वी लोकसभा निवडणूक ही देशात किती टप्प्यात घेण्यात आली आहे? तर 18वी लोकसभा निवडणूक एकूण 7 टप्प्यात घेण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक 7 हे तुमचं बरोबर, ऑप्शन क्रमांक डी तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे 71, ज्यामध्ये काय विचारलं आहे, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? तर सर्वांना माहिती आहे मित्रांनो, संसदेचे वरिष्ठ सभागृह हे राज्यसभा आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 72 काय विचारला आहे, महाराष्ट्रातील जिल्ह्याची एकूण संख्या किती आहे विचारलं होतं. एकदम सोपा प्रश्न आहे, तर एकूण जिल्ह्याची संख्या 36 आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 73, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, चेतक फेस्टिवल घोडे विक्रेतीकरिता कोठे होतो? तर मित्रांनो चेतक जे फेस्टिवल आहे सारंगखेडा नंदुरबार जिल्ह्यात होतो. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं एकदम करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 74, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणती जात ही आंबा या फळाची नाही आहे? तर आंबा फळाची आम्रपाली आहे, रत्ना आहे, नीलम आहे, तर कांचन ही नाही जात. तर ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आहे 75, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली राजधानी कोठे स्थापन केली? तर बऱ्याच लोकांचे उत्तर असणार आहे मित्रांनो रायगड, पण ह्याचे योग्य उत्तर आहे राजगड. पुण्याजवळील मित्रांनो राजगड या ठिकाणी जवळपास 26 वर्षे, रायगडापुरी जवळपास 26 वर्षे शिवाजी महाराजांची राजधानी होती. तर ह्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो राजगड. अशा प्रकारे आपण संपूर्ण जीकेचं विश्लेषण व्यवस्थित एकदम सोप्या भाषेमध्ये पाहिलेलं आहे मित्रांनो. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.